प्रदेशाध्यक्ष पदाबाबत काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील, विश्वजीत कदम. सुप्रीम कोर्टात अजून काही विषय पेंडिंग आहेत, त्यामुळे मला वाटत नाही पुढील चार पाच महिने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. पण कार्यकर्त्यांना बळ देण्याकरिता स्थानिक स्वराज्य संस्था, समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका निवडणुका महत्त्वाच्या असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रमुख सहा पक्ष आणि इतर काही पक्ष कार्यरत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी या निवडणुकांमध्ये नेमकं महाविकास आघाडी म्हणून जायचं असेल तर याबाबत जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना नेत्यांच्या भावना समजून घेऊन महाविकास आघाडीतील तीनही पक्षातील नेतृत्व येणाऱ्या काळात लढायचं तो निर्णय घेतील, असं वक्तव्य विश्वजीत कदम यांनी केलं आहे. आणि तसंच प्रदेशाध्यक्षपदाचा निर्णय राज्य पातळीवरचे पक्षश्रेष्ठी घेतात. काँग्रेस पक्षासाठी महाराष्ट्र राज्य महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याचा जो निर्णय असेल तो दिल्लीतील आणि महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. अजूनही महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत, त्यामुळे त्यांच्याबाबत काही निर्णय होईल का याची मला कल्पना नाही. एखादी व्यक्ती त्या पदावर असताना त्याबाबतीत बोलणं मला उचित वाटत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर आत्मपरीक्षणाची गरज आहे. एखाद्या व्यक्तीनं राजीनामा दिल्यानंतर पक्षश्रेष्ठी त्याबाबत निर्णय घेतील, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना विश्वजीत कदम यांनी म्हटलेलं आहे.
प्रदेशाध्यक्ष पदावर तुमचं नाव येते, सतत चर्चेत आहे, नेमकं काय सुरू आहे?
नाही, मुळात म्हणजे हे जे निर्णय असतात कुठल्याही पक्षाचे राज्य पातळीवरचे निर्णय हे पक्षाचे पक्षश्रेष्ठी घेत असतात आणि काँग्रेस पक्ष च्या महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य आहे काँग्रेस पक्षासाठी, देशातलं एक महत्त्वाचं राज्य आहे आणि काँग्रेस पक्षाने नेहमीच महाराष्ट्राला भरभरून साथ दिली आणि महाराष्ट्राने काँग्रेस पक्षाला नेहमीच भरभरून साथ दिली आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याचा जो काही निर्णय असेल तो दिल्लीतील आणि महाराष्ट्रातले आमचे काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेतेगण घेतील. याच्या बाबतीत
आपणाला संधी दिल्यास आपण इच्छुक आहात का?
नाही, मुळात कसं आहे की अजूनही महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब आहेत आणि मुळात त्यांच्या बाबतीत काय निर्णय होणार आहे का जाणार होणं ह्याची मला काही कल्पना नाही आणि मुळात एखादी व्यक्ती एखाद्या पदावर असताना त्या बा पदाबाबतीत बोलणं मला फार काही उचित वाटत नाही. आणि मी सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे काही घडलं त्याच्यावर काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब गट असेल, या सगळ्या एक आत्मपरीक्षणाची गरज आहे. त्याचे अनेक तर्कवितर्क आहेत, जनतेतनंही आवाज उठवला जातोय, अनेक गोष्टींवर चर्चा केली जाते, परंतु मला वाटतं जे हा पदाचा विषय या बाबतीत एकदा त्या व्यक्तीने जर राजीनामा दिला असेल तर त्या बाबतीत पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल, पण ती व्यक्ती नाना पटोले साहेब हे त्यांच्याकडे आज पद आहे म्हणून ते पद असताना त्याच्या बाबतीत मी बोलणं हे योग्य नाही. पक्षश्रेष्ठी बाबतीत त्या बाबतीत निर्णय घेतील.
स्थानिक बैठका मुंबईत सुरू आहेत महाविकास आघाडीच्या. SANGLI जिल्ह्यात महाविकास आघाडीत काही आलबेल नाही, सतत वाद सुरू आहेत.
नाही, अजून बघा, सुप्रीम कोर्टात काही निर्णय अजून पेंडिंग आहेत, विषय पेंडिंग आहेत आणि मला वाटत नाही पुढील अजून चार पाच महिने तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. परंतु निश्चित स्वरूपात कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था, मग ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकेच्या निवडणुका असो, या सगळ्या महत्त्वाच्या असतात. आता महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सहा प्रमुख पक्ष आणि इतर अनेक पक्ष कार्यरत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी ह्या निवडणुकामध्ये नेमकं महाविकास आघाडी म्हणून जायचं असेल तर या बाबतीत सुद्धा त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील, त्या त्या विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या, लोकांच्या, नेत्यांच्या भावना समजून घेऊन त्या त्या पक्षातील, मग ते महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष असेल, तिथलं नेतृत्व येणाऱ्या काळात आघाडी म्हणून लढायचं का स्वतंत्र लढायचं ह्या बाबतीत येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.